कुटुंब म्हणजे एक रक्ताचे नाते नाही, तर तुम्हाला गरज असताना आधाराने धरलेला हात म्हणजेच कुटुंब असतं. मंडळी, हल्ली कामाच्या ह्याच्यात आपण आपल्या कुटुंबाला वेळही देता येत नाही. शक्यतो करून पालकांनी एक दिवस का असेना सुट्टी असेल तर आपल्या मुलांबरोबर त्यांनाही गरज असते एक दिवसाची की वडील किंवा आई म्हणा सोबत आपल्या असावेत आणि एक दिवस का असेना कुटुंबाबरोबर थोडा वेळ घालवण्यासाठीही गरजेचं असतं. त्यामुळे काय होतं, आपली देवाणघेवाण विचारांची होते व मुलांच्या मनातलंही आपल्याला काढूनही घेता येतं. हल्ली काय चाललं आहे काय नाही तेही मस्त असे सांगतात. बघा, आमचाही शनिवार सुट्टीचा असा असतो. आमच्याही कारभाऱ्यांना शनिवारची सुट्टी असते, तेही बाजार घेऊन आले होते. मग संध्याकाळचं सुट्टी दर शनिवारी असंच असतं. सुट्टी असेल तर काही ना काहीतरी मेनू हा असतोच आमच्या घरी. त्यामुळे आज बनवायची होती मिसळ. मग मिस्टरांनी ही थोडी तयारी करून दिली व बघा आता मिसळ बनवण्यासाठी मी कांदा ही चिरून घेतलेला आहे आणि साईडला हे तीळ, शेंगदाणे, मगजबी आणि कच्चे शेंगदाणे आणि तीळ आणि मगजबी घातलेले आहेत भिजत. थोडी फुटाणा डाळ घातलेली आहे, कारण की मटकीच्या आमटीसाठी खूप छान होते आणि मिसळ हिची खूप छान अशी लागते. बघा, मटकी शिजवण्यासाठी मी कुकरमध्ये पाणीही घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही घेऊ शकताय. त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ, हळद, थोडीशी हिंग घालायची आहे आणि पाणी उकळत ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून मटकीही घातलेली आहे. त्याच्यामध्ये आता हे भिजत घातलेले मसाले आहेत, ह्याच्यामुळे टेस्ट खूपच छान येते. सुकं खोबरं, आलं, टॅमॅटोही स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्येच बघा लसूणही घालायचं आहे. आणि हे तुम्ही एकदा नक्की मगज बी आणि शेंगदाणे आणि तीळ भिजत घालून नक्की करा, किती छान लागते. आणि कच्चाच मसाला वाटून घेणार आहे. बघा, साईडला मसालाही वाटत होता तो पण आपल्या इकडं मटकीलाही उकळी आलेली आहे छान अशी. मी आता काढून घेते एका पातेल्यामध्ये. तुम्हाला जेवढे हवे आहे तेवढं तुम्ही बनवू शकता. बघा, आम्हाला एवढे बास होते, त्यामुळे एवढीच बनवलेली आहे, कारण की संध्याकाळची वेळ आहे त्यामुळे. आता बघा, त्याच कुकरमध्ये मी मटकी मिसळही फोडणी देऊन घेते. हा मसाला आहे तोही मी ह्याच्यात घालून घेते. तेल तापले की त्याच्यात कढीपत्ता आणि मोहरी घालून घ्यायची आहे. ते माझ्याकडून स्किप झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता मी ह्याच्यामध्येच मसालेही घातलेले आहेत. थोडं आपलं घरगुती लाल तिखट आणि थोडंसं काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे. चांगला असं मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. बाकी कोणता मसाला वापरत नाही ह्याच्यात, फक्त मी जो सांबर मसाला आहे ना तोच थोडा वापरते, कारण की अवेलेबल तोच होता, त्यामुळे तोच घातलेला आहे आणि त्याच्यामुळे ही खूप छान अशी होते. बघा आता जे कडेला मी मटकीचं पाणी काढून घेतलं होतं तेच ह्याच्यात थोडं वापरून चांगला असा मटकी ही पूर्ण मसाला आहे तोही छान आपण भाजून घेऊ. मसालाही आपला शिजत आहे तोपर्यंत इकडं बाजारातून येताना फरसाणाही आणला होता, थोडा मिक्स फरसाणा होता, त्याने मिसळला छान अशी टेस्टही येते. आणि मिक्स आपला जो आपला रेग्युलर फरसाणा असतो तोही घालून घेतलेला आहे. तोपर्यंत इकडं आपला मसालाही छान असा शिजलेला आहे, तुम्ही बघू शकताय, तरीही खूप छान आलेले आहे. त्याच्यावरतीच आता हा स्टॉक काढून घेतलेला आहे, तीही घालून घेते आणि त्याच्यामध्येच थोडं चवीपुरतं मीठही घालून घेते. बघा आता आपली मिसळ ही तयार आहे. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. आणि कमेंटमध्ये सांगा.